आता आपण सर्वसामान्य माणसं जी आहोत ती अत्यंत असहाय्य परिस्थितीमध्ये आपण आहोत असं मला मला तरी वाटतं. म्हणजे विचार करणारी अनेक माणसं असतील, कार्यकर्ते असतील, सामान्य जनता असेल, जे राजकीय या सगळ्या गोष्टींपासून दूर असलेले सुद्धा जे सगळे लोक आहेत, या सगळ्या लोकांना आज नेमकं काय चालू आहे याच्याबद्दल एक संभ्रमाचं वातावरण आहे. कोणताही ठोस अशा पद्धतीचा विचार आजच्या राजकीय परिस्थितीबद्दल आपल्याला करता येत नाही. कारण सकाळी एक एखादा कार्यकर्ता किंवा एखादा नेता सकाळी जे विधान करतो त्याला तो संध्याकाळपर्यंत स्टिकअप राहील अशातला भाग नाही आहे. म्हणजे इतक्या लवचिक भूमिका आहेत, एवढ्या वेगवेगळ्या पद्धतीनं राजकीय परिस्थिती बदलती आहे, त्याची कारणं वेगवेगळी आहेत, त्याच्या खोलामध्ये आपण शिरायला नको. परंतु आजचा आजचा जो काळ आहे राजकीय संदर्भानं तो कवी लेखकांसाठी अत्यंत आव्हानात्मक आहे. म्हणजे ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये जर कवी आणि लेखकांना टोकदारपणानं लिहिता आलं, त्यावर नेमकं बोट ठेवता आलं तर ते फार महत्त्वाचं राहील एक समा सामाजिक परिवर्तनाच्या संदर्भाने सुद्धा. आणि त्याचं एक कवीला किंवा लेखकांना त्याचं समाधान पण असेल की या सगळ्या भवतालामधल्या परिस्थितीमध्ये आपण होयबाळ झालो नाही, आपण गप्प किंवा असं निमूट राहिलो नाही, ह्याचं समाधानसुद्धा त्याला मिळू शकेल. अशी अशी सगळी विपरीत परिस्थिती आहे. सा म्हणजे राजकीय संदर्भानं कोणत्याच विचारधारा आज महत्त्वाच्या राहिलेल्या नाहीत. सर्व प्रकारच्या विचारधारांमध्ये काही आपल्याला डिफेक्ट दिसतात. म्हणजे कुठल्या एका विचारधारेला आपण परिपूर्ण आहे असं नाही म्हणू शकत किंवा त्यामध्ये काही दोष नाहीत असंही नाही म्हणता येणार. तर त्यामध्ये खूप वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यकर्ते, वेगवेगळ्या पद्धतीचे दुसरे प्रभाव आलेले आहेत आणि ते प्रभाव आपल्यावर काय करतात, अधिराज्य करत आहेत असं मला दिसेल. आणि त्यामुळं दुसरं असं की आजच्या सगळ्या राजकीय परिस्थितीवर भांडवलदार व्यक्तींचं म्हणजे भांडवलशाहीचं फार मोठा दाब आहे. म्हणजे कोणतीही राजकीय विचारधारा ही भांडवलदार जी भांडवलशाही व्यक्ती किंवा विचारधारा आहे किंवा व्यवस्था आहे त्यांना काय अभिप्रेत आहे, त्यांना काय अनुकूल आहे या पद्धतीनंच विचार केला जातो. अन्यथा तुम्हाला त्या राजकीय विचारमंचावरून, व्यासपीठावरून सुद्धा ताबडतोबीनं हलवलं जाण्याची शक्यता असते. म्हणजे हे राजकारण हे राजकीय नेत्यांच्याही हातामध्ये राहिलेलं नाही, ते कार्यकर्त्यांच्या सुद्धा हातामध्ये राहिलेलं नाही, तर ते कुठल्या तरी वेगळ्या अशा लोकांच्या हातामध्ये आहे. आणि ती सत्तेची जी सूत्र आहेत ती फार अज्ञात अशा सगळ्या परिस्थितीमध्ये अज्ञात लोकांच्या हातामध्ये आहेत असं मला तरी आज दिसतं.